बाळूमामाच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाळूमामा म्हणतात भक्तांनो, जग बदलू नाही शकत, काळ बदलू शकतो. जग बदलू शकतं, काळही बदलू शकतो, परंतु या बाळूमामाची ब्रह्मांडाची कृपा आयुष्यामध्ये कधीही बदलत नाही. मनात श्रद्धा ठेवा, चिंता दूर होईल भक्तांनो. मनात श्रद्धा ठेवा, चिंता दूर होईल भक्तांनो. करा मामावर निशंक विश्वास ठेवला तर भक्तांनो, मामाची लीला खूप महान आहे. आयुष्यातील प्रत्येक क्षणात मामाच्या नामाचा आधार घ्या. प्रत्येक दिवस उजळून जाईल, अनुभव येईल. मामा सर्व ठिकाणी आहेत, ब्रह्मांडाचे चालक आहेत, ब्रह्मांडाचे मालक आहेत भक्तांनो. जय बाळूमामा. भक्तांनो, अशाच प्रकारचे बाळूमामांचे भावनिक आणि प्रेरणादायी संदेश, महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो भक्तांनो, तुम्हाला आवडत असल्यास आपले संदेश शेअर करायला विसरू नका. आपल्या संदेशाला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करा. भक्तांनो, बाळूमामा सांगतात, आयुष्यामध्ये पैसा हा सर्व काही नाही. यावरून एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे भक्तांनो. भक्तांनो, एका कंजूस माणसाने आयुष्यभर 5 करोड रुपये जमा केले. एका कंजूस माणसाने आयुष्यभर 5 करोड रुपये जमा केले. आता पुढील आयुष्य काम न करता जगण्याचे स्वप्न तो पाहू लागला. तेवढ्यात एका राजाने त्याचा दरवाजा ठोठावला. त्या माणसाने यमदेवाकडे एक वर्ष वेळ मागितला. यम राजाने त्याचे काहीच ऐकले नाही भक्तांनो. शेवटी त्या माणसाने अर्धी संपत्ती यमदेवाला देऊ केली आणि फक्त 3 दिवसाचे जीवन द्या असे सांगितले. तरीही यम राजाने त्याचे काहीही ऐकले नाही. मग त्याने खूप विनवण्या प्रार्थना केली आणि एक दिवसाचे जीवन द्या, मी माझी आयुष्यभराची कमाई देतो असे सांगितले. तरीही यमराजाने त्याला नकार दिला. मग त्याने एक संदेश लिहिण्याची भक्तांनो परवानगी द्या आणि मग मला न्या असे सांगितलं. मग त्याने एका कागदावर लिहिले, जो कोणी माझा संदेश वाचत आहे त्याला मी सांगू इच्छितो की जीवनभर एक संपत्ती गोळा करण्याच्या भानगडीत पडू नका. तो क्षण स्वतःसाठी जगून घ्या. लक्षात ठेवा, माझे 5 करोड रुपये माझ्यासाठी एक तासाचा वेळ विकत घेऊ शकले नाही. त्यामुळे कमावलेला कितीही पैसा भक्तांनो आयुष्याच्या सरते शेवटी काहीच कामाचा नसतो. म्हणूनच बाळूमामा सांगत असतात, माझ्या मुला, आयुष्यामध्ये चालत असताना दोन्ही पायामध्ये किती अंतर असतं, एक पुढे असतो आणि एक मागे. पण पुढे असणाऱ्याला अभिमान असतो ना मागे असणाऱ्याला अपमानाची जाणीव असते. कारण त्यांना माहीत असतं की क्षणभरातच ही आपलं जागा बदलणार आहे.
म्हणून भक्तांनो, बाळा यालाच आयुष्य म्हणतात. आयुष्यामध्ये चढ उतार येतच असतो. आयुष्य हे चढ उतारांनी भक्तांनो आणि वेदनांनी, चक्रांनीच भरलेलं आहे. म्हणून आयुष्यातल्या कुठल्याही संकटांना, समस्यांना कवटाळून बसू नका, तर त्यातून मार्ग काढून पुढे जाण्याचा निश्चितच प्रयत्न करा. जय बाळूमामा. भक्तांनो, आजच्या दैवी संदेशामध्ये मी तुम्हाला एक अशी छोटीशी कथा सांगणार आहे. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावी भक्तांनो. आपल्या कथेचे नाव आहे असाही विठ्ठलाचा महिमा. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐका भक्तांनो. एका गावामध्ये सूर्या नावाचा व्यक्ती राहत होता. आषाढ महिना सुरू झाला तरीही पावसाचे चिन्ह दिसत नव्हते. सूर्या मामा रोज आशेने ढगाकडे पाहत राहायचा. पाऊस चालू असल्यावर शेतात जाऊन भक्तांनो, शेतात जाऊन लावणी करायची. पुढच्या पावसाळ्यापर्यंत एक वर्षासाठी कुटुंबाला पुरेल इतपत भात पिकवायचा होता. त्यांच्या शेतात आता अजून पाऊस नाही पडला, तर कशाची लावणी, कशाची लावणी करणार या चिंतेने सूर्या मामा आकाशाकडे बघत बसले होते. शेवंता मामी येऊन त्याच्या बाजूला उभी राहिल्या, तरी त्यांना समजवलं नाही आणि काय म्हणते बघा, इतका विचार नका करू, पाऊस 2 दिवसात पडेलच, तुमचा तो विठ्ठल उपाशी नाही ठेवणार. बघा, शेवंता मामी मामांची समजूत घालत बोलली. होय, समजते सारं, पण पाऊस नाही पडला तर लावणी कशी करायची? लय उशीर होईल मन विचार करीत बसलो आहे. सूर्या मामा तिथून भक्तानं उठून म्हशीला चारा घालायला गेले. सूर्या मामा आणि शेवंता मामी अतिशय स्वभावाने गरीब होते, प्रेमळ होते, दुसऱ्यांच्या मदतीला धावणारे होते. स्वतःच्या पोटाला काही मिळालं नाही तरी चालेल, परंतु दारात आलेला पाहुणा उपाशी पोटी कधीच जाता कामा नये. गावातील बच्चे कंपनीपासून ते वयोवृद्धापर्यंत सगळेच त्यांना मान देत असत भक्तांनो. त्यामुळे सूर्या मामा आणि मामींना आजूबाजूच्या गावातील लोक ही ओळखत होते. सूर्या मामा विठ्ठलाचे नसमीम भक्त, त्यांच्या मुखात सदा विठ्ठलाचे नामस्मरण असे. मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात झाली आणि मामांचा जीव भांड्यात पडला. मामी मामी त्याची मुलं, मुलगा सून, दोन नातवंडे निघाले शेतात लावणी करायला. सपासप पाऊस पडत होता आणि मामाचे कुटुंब लावणी करण्यात मग्न होते.
पाऊस ओसरत दुपारचे जेवण सगळ्यांनी शेतातच केले. संध्याकाळी सगळेजण घरी आले. घरी आल्यानंतर भक्तांनो मामांना थोडी हुड्डी भरून कणकणी आली. मामाने त्यांना जबरदस्ती जेवायला देऊन तापाची गोळी खायला दिली आणि गोंधळी अंगावर देऊन झोपायला लावली. रात्री ताप थोडा उतरला भक्तांनो, पण सकाळी परत भरला. त्यांच्या मुलाने आज त्यांना शेतात येऊ नका असे सांगितले आणि पहिले डॉक्टरकडे जाण्याचा सल्ला दिला. शेतात काम करायला त्याने काही मजूर बोलावले आणि मामांना देखील घरी ठेवून स्वतः बायको मुलांना घेऊन शेतात भक्तांनो काम करायला गेला. मामींनी मामांना डॉक्टराकडे घेऊन जाण्यापूर्वी मामांना साबुदाण्याची पेज करून खायला दिली. आज मामांच्या आषाढी एकादशी असल्याने त्यांनी भाजी नष्टता केला नाही. गावात डॉक्टरांची सोय नसल्याने 5-6 किलोमीटर अंतरावर भक्तांनो असलेल्या गावात त्यांना जावे लागत असे. 6-6 मीटर टमटमची सोय होती, पण त्यासाठी ओढा ओलांडून पलीकडे चालत जावे लागत असे. मामांनी ओढा ओलांडून काही वेळाने टमटम त्यांना मिळाली. ते त्यात बसले आणि थोडं पुढे गेल्यावर ढग दाटून आले. मीठ काळोख अंधार आला आणि आभाळ फाटल्यासारखं पाऊस पडू लागला. भक्तांनो, विजा चमकू लागल्या, ढगांचा प्रचंड गडगडाट होत होता. कशी बशी त्यांची टमटम दवाखान्यापर्यंत भक्तांनो पोचली. तेव्हा मामींच्या जीवात जीव होता. मुलं बाळ शेतात आणि मामा देखील बाहेर भक्तांनो पडलेले. मामाकडे संपर्क करायला मोबाईल सुद्धा नव्हता. मुलाचा संपर्क झालेला तो शेतातल्या झोपडीत पोरा बाळांना घेऊन बसलेला. गावातच्या पेढ्यांनी शाकारलेली ती झोपडी, पण तिचा खूप मोठा सहारा झाला होता तो. आता मामांच्या चिंता वाटू लागली. इथे सूर्या मामा डॉक्टरांकडून औषध घेऊन निघाले होते. परतीच्या वाटेवर पाऊस थांबवायचे नावच घेत नव्हता. धुक्याचे समोरच काही दिसत नव्हते. मामांकडे छत्री होती, पण मुसळधार पावसाने छत्री तिचा टिकावा लागत नव्हता. बरं ओळखीच पण कोणीच घरी तिथे नव्हतं. कोणाचा आश्रयही घेता येईना. पावसातून वाट काढत मामाच चालले. मुखात विठ्ठलाचे नाव. इतक्यात एका घरातून आवाज आला, अरे दादा कुठे निघाला आहेस भर पावसात? या इकडं, पाऊस जाईपर्यंत बसा इथंच. मामांनी पहिले पाहिले तर त्यांच्या वयाचा भक्तांनो एक माणूस त्यांना हाक मारत होता. मामा लगबगीने त्या घराकडे गेले. भक्तांनो, त्या घरात तो माणूस आणि त्याची बायको होती. सूर्या मामांना त्यांनी हातापाया पडले, पाणी दिले. त्यांच्या बायकोने सतरंजी पसरवली, डोके अंग पुसायला दिले. लक्षात ठेवा, सतरंजीवर बसल्यावर माठातलं पाणी त्यांना प्यायला दिलं, आलं घेतलेला गरमागरम चहा दिला. राम राम देव माणसाने हायवेला या पावसात घरच कसं जावं विचार केला. लक्षात ठेवा भक्तांनो, काय म्हणतं आपलं सूर्या? मामांनी चहाचा कप सरत विचारले, तुमचं नाव काय आहे हो? म्हणाल, माझं नाव पांडुरंग, ही माझी बायको रखमा, माझी पोरं शेताकडे गेली, आज उपवास आहे माझा एकादशीचा. तर पोरं बोलती, तुम्ही दोघे घरात बसा, आम्ही जाऊन येतो शेतात. पण या गावात या पावसात कुठे निघाला होता? काल रातच्या कणकणीत आली होती आणि पोरगा बोलला डॉक्टराकडे जावा म्हणून आलतो इथं. आणि किती पाऊस सुरू झाला बघा, पाऊस थांबला की निघा तुमच्या घराला, तो आराम करा. रुक्माईनी लक्षात ठेवा भक्तांनो, दुधाचा पेला सूर्यमामांना पुढ्यात ठेवला. अहो किती करतायसा तुम्ही, आश्रय दिला, लय मोठं झालं. संकोच मनाला लागला. आज तुमचा उपवास असला वयस लक्षात ठेवा. दादांनी मामांना टेकवायला सतरंजी अंतरली. मामांनी लक्षात ठेवा तिथे बसले, आराम केला. थोड्या वेळाने त्यांना जाग आली तर पावसाचा जोर कमी झाला होता भक्तांनो. आभार मानले मामांनी आणि रस्त्यातून चाल लागली. लक्षात ठेवा उभी राहिली. मामा तुम्ही इकडे कुठला सोडतो तुम्हाला घराला शेजाऱ्या गावातल्या लक्षात ठेवा होता बंड्या तो आहेस होय. मामांनी त्याला सकाळपासूनची सगळी गोष्ट सांगितली. घरात थांबलेले बघ पाऊस थांबेस तोवर मामांनी थांबलेल्या घराकडे बोट दाखवले तर तिथे घरच नव्हते. अरे असं कसं, इथं इकडे घर होतं. मामांना खूप आश्चर्य वाटलं भक्तांनो. मामा तुमचा पांडुरंग आला असेल तुमच्या मदतीला, चला गाडीत बसा, मी सोडतो तुम्हाला. बाबा असलं तो पांडुरंग माझा, त्यानं नाव बी मला पांडुरंग सांगितलं होतं. आणि सावली मामांनी भक्तिभावाने आकाशाकडे पाहत पाहत हात जोडले. इथे मामांनी जीव टांगणीला लागलेल्या ओढ्याच्या वर पाणी आणले भक्तांनो. भक्तांनो ह्याला म्हणायचे आपल्या मामांची लीला, याला म्हणायचे आपल्या विठुरावांची लीला, रुक्माईची लीला लक्षात ठेवा. हीच अशीच गोष्ट तुम्हाला भक्तांनो, असे चमत्कार, मामांचे चमत्कार तुम्हाला ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लाईक करून कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा घोष करा. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं.